तुम्ही सुद्धा उपवासाला खिचडी खाता, मग तुम्ही चुकीचा उपवास करताय. काय असं मी का म्हणतेय हे समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण या व्हिडिओ मधल्या 6 मुद्दे ऐकल्यानंतर तुम्ही उपवासाचे एक्सपर्ट व्हाल.
मुद्दा 1, चला उपवासाचा खरा अर्थ समजून घेऊ. उपवास हा दोन शब्दांनी बनलाय. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. याचाच अर्थ स्वतःमधल्या ईश्वराजवळ राहणे. खरं तर हा दिवस स्वतःकडे आणि देवाकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी असतो. देवाच्या भक्तीत आणि चिंतनेत तल्लीन होण्याचा असतो. पण खरं सांगा, आपण देवाचा विचार करतो का खायला काय बनवायचा याचा? पण तुम्हाला माहिती पण नसेल अशा ठिकाणी उपवासाचा उल्लेख आहे. म्हणजेच धर्मग्रंथात आणि मनुस्मृतीत उपवासाबद्दल लिहिलंय. याच उपवासाला ऋग्वेदात व्रत म्हणलंय, ज्याचा अर्थ नियम, शपथ किंवा संकल्प असतो. एवढंच नाही तर आयुर्वेदानुसार एकादशीच्या दिवशी पोटाची अग्नी कमी असते, त्यामुळे त्या दिवशी काहीच खाल्लं नाही तर शरीराचं डिटॉक्सिफिकेशन म्हणजेच शुद्धीकरण नॅचरली होतं. तिसरा मुद्दा, महत्वाचे उपवास आणि एकादशीची कथा. तुम्हाला माहितीये आपण एकादशीचा उपवास का करतो? एकादशी कोण होती? यामागे पद्मपुराणातील एक सुंदर कथा आहे. कृतयुगात मूर नावाचा एक डेंजर राक्षस होता. त्याने इंद्रलोक जिंकून सर्व देवतांना हाकलून लावलं. मग सगळे देव भगवान विष्णूकडे गेले. भगवान विष्णू आणि मूर राक्षसामध्ये हजारो वर्ष हे युद्ध चाललं. युद्धात थकल्यावरती भगवान विष्णू बद्रिकाश्रमातील एका गुहेत विश्रांतीसाठी गेले. विष्णू झोपलेले असताना मूर राक्षसाने त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्या क्षणी भगवान विष्णूंच्या शरीरातून एक दिव्य शक्ती एका तेजस्वी देवीच्या रूपात प्रकट झाली. त्या देवीने फक्त फुंकर मारून त्या राक्षसाचा वध केला. भगवान विष्णू हे पाहून प्रसन्न झाले. त्यांनी त्या देवीला नाव दिलं एकादशी आणि तिला वरदान दिलं, जो कोणी या दिवशी व्रत करून तुझी पूजा करेल त्याची सगळी पापं नष्ट होतील आणि त्याला मोक्ष प्राप्ती होईल. त्यामुळे एकादशीचा उपवास हा पापांपासून मुक्ती आणि आत्मिक शुद्धीकरणासाठी केला जातो.
चौथा मुद्दा, मग आपलं नक्की चुकतंय कुठं? आपण उपवासाच्या दिवशी दाबून साबुदाणा खिचडी खातो आणि इथेच आपण चुकतो, कारण उपवासाला जरी साबुदाणा चालत असला आणि तो सात्विक असला तरी आपण जेव्हा त्याला तूप, तेल, मिरची ह्यासोबत खातो तेव्हा तो सात्विक राहतच नाही. बरं ते जाऊ दे, बटाट्याचे तळलेले चिप्स जे जगातल्या सर्वात अनहेल्दी पदार्थांपैकी मानलं जातं ते उपवासाला चालतात. आणि हे उपवासाची मिसळ, वडा, थालीपीठ ही तर खरी कन्सेप्टच नाहीये. हे सगळे पदार्थ तामसिक आणि राजसिक आहेत. ते शरीरातील आळस, जडपणा आणि अस्वस्थता वाढवतात. मग उपवासापासून शांती, ऊर्जा कशी मिळणार? उपवासाचा मेन पॉइंट हा शांत राहणं आणि आध्यात्मिकतेला चालना देणं, जो सात्विक आहार घेतल्याने साध्य होतो. आणि म्हणूनच उपवासात काही ठराविकच पदार्थ खाल्ले जातात. मुद्दा 5, मग आता विषय येतो नक्की उपवास करायचा कसा?
तर उपवासाचे मुख्य 3 प्रकार आहेत.
निर्जळी म्हणजे पाणी सुद्धा न पिता केलेला उपवास. जलयोजित म्हणजे फक्त पाणी पिऊन केलेला उपवास. फलाहार म्हणजे फक्त फळ खाऊन केलेला उपवास. आणि मग येतो चौथा प्रकार, जो तुम्ही तुमच्या मनानुसार करता.
म्हणजे वाटेल ते खाऊन पिऊन ज्याला काहीच लॉजिक नाहीये असा उपवास. म्हणून जर तुम्हाला काही खायचंच असेल तर हे पदार्थ निवडा. बरं, ही पचायला हलकी, ग्लुटन फ्री आहे आणि साबुदाण्यासारखी साखर वाढवत नाही. रताळे यात नैसर्गिक साखर आणि भरपूर फायबर आहे. शेंगदाणे आणि बदाम हे प्रोटीन आणि ब्रेन फंक्शनिंग साठी उत्तम आहेत. नारळ आणि दूध हे पदार्थ सात्विक आणि शरीराला थंडावा देणारे पदार्थ आहेत. राजगिरा हा सुद्धा एक उत्तम पदार्थ आहे. काकडी ही शरीराला डिटॉक्स करण्यास मदत करते. आध्यात्मिक दृष्ट्या योग्य उपवास म्हणजे तुमच्या आवडत्या देवाच्या भक्तीत तल्लीन होणं, तहान भूक विसरून नामस्मरण किंवा ध्यान करणं. ठीक आहे, अर्थ तर समजला, पण उपवास करायचा का असतो? म्हणजे त्याचं सायंटिफिक आणि आध्यात्मिक कारण काय? आपल्या पूर्वजांनी हजारो वर्षांपासून ही उपवासाची परंपरा जपली, पण आता मॉडर्न सायन्सने सुद्धा यावर शिक्कामोर्तब केलाय. आता उपवासाचे काही ठोस सायंटिफिक फायदे समजून घेऊया. पेशींची दुरुस्ती. जेव्हा आपण काही काळ खाणं थांबवतो तेव्हा आपलं शरीर ऑटोफेजी नावाच्या एक प्रोसेस सुरू करतं. सोप्या भाषेत सांगायचं तर हे आपल्या शरीराचं स्वतःचं सर्व्हिस सेंटर आहे. यात शरीर जुन्या किंवा युजलेस पेशींना नष्ट करून त्यातून ऊर्जा मिळवतो, ज्यामुळे अनेक आजारांचा धोका कमी होतो.
नंबर 2, मधुमेहाचा म्हणजेच डायबेटीसचा धोका कमी होतो. सतत खाण्यामुळे शरीरातलं इन्सुलिनचं लेवल वाढत राहतं. उपवासामुळे इन्सुलिनला ब्रेक मिळतो, त्यामुळे शरीर इन्सुलिनना अजून चांगले रिस्पॉन्स देतं. यामुळे रक्तामधली साखर कंट्रोलमध्ये राहते आणि टाईप 2 डायबेटीसचा धोका कमी होण्यात मदत होते.
नंबर 3, मेंदूसाठी फायदेशीर. उपवासामुळे BDNF नावाच्या एका हॉर्मोनची पातळी वाढते. हा हार्मोन नवीन न्यूरॉन्स तयार करतो आणि मेंदूला तंदुरुस्त ठेवण्यात मदत करतो. यामुळे स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते.
नंबर 4, सूज कमी होते. शरीरातील अंतर्गत सूज म्हणजेच इन्फ्लमेशन हे हृदयविकार, कॅन्सर यांसारख्या अनेक डेंजर आजारांचं मेन रिझन आहे. मी सर्च केल्यानंतर हे कळलं की उपवासामुळे सूज निर्माण करणारे घटक कमी होतात. आता सायकोलॉजिकली काय होतं ते बघूया. शिस्त, इमोशनवर ताबा, सेल्फ माइंडफुलनेस हे बिल्ड होतं. तसंच निगेटिव्ह डोपामिन रिलीज होणं थांबतं आणि पॉझिटिव्ह विचार रिलीज होतात.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर तुम्ही कामातून सुट्टी का घेता? कारण शरीराला आणि मनाला आराम हवा असतो, बरोबर? आपल्या पोटाचंही तसंच आहे. वर्षभर कंटिन्युअसली पचनाचं काम करून ते दमून जातं. उपवास म्हणजे आपल्या पोटाला दिलेली एक गरजेची सुट्टी. जसं घरातला कचरा बाहेर गेल्यावर आपलं घर स्वच्छ होतं आणि आपल्याला प्रसन्न वाटतं. थोडक्यात उपवास म्हणजे शरीराचा आणि मनाचा फिल्टरेशन. शेवटचा आणि सहावा मुद्दा,
उपवास का इंटरमिटंट Fasting? अनेकांना वाटतं दोन्ही गोष्टी सेम आहेत, पण यात एक मोठा फरक आहे. इंटरमिटंट Fasting याचा एकच मुख्य नियम आहे, कधी खायचं आणि कधी नाही. खाण्याच्या वेळेत तुम्ही काहीही खाऊ शकता, याचा खरा उद्देश फिजिकली फिट राहणं आणि वेट लॉस जर्नीमध्ये मदत करणं. तर उपवासामध्ये अनेक नियम आहेत. कधी खायचं यापेक्षा काय खायचं आणि काय नाही हे महत्वाचं आहे. उपवास तुम्हाला शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक असे तिन्ही स्तरांवर बॅलन्स करतो. थोडक्यात तुमचा उद्देश फक्त वेट लॉस असेल तर इंटरमिटंट Fasting करा, पण जर तुम्हाला सेल्फ कंट्रोल, मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती हवी असेल तर उपवास हाच बेस्ट ऑप्शन आहे.
तर मित्रांनो, पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही उपवास कराल तर विचार करा, तुम्हाला फक्त पोटाची खाऊगल्ली करायची आहे का खऱ्या अर्थानं शरीराचं आणि मनाचं फिल्टरायझेशन करायचंय? कारण जेव्हा तुम्ही योग्य पद्धतीने उपवास कराल तेव्हा तुम्हाला खरंच हलकं वाटेल. तर आता कळलं का उपवास म्हणजे नक्की काय असतं ते? कॉंग्रॅच्युलेशन्स, कारण आता तुम्ही उपवासाचे एक्सपर्ट झालात. Sharpner sharpner.